वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते जलनायक माननीय शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल साहेब, लोकनियुक्त नगराध्यक्ष चिंतनभाई पटेल व भूपेशभाई पटेल साहेब व नवनिर्वाचित नगरसेवक यांचा संताजी मित्र परिवार जाहीर सत्कार करण्यात आला. शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते जलनायक माननीय शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री अमरीशभाई पटेल साहेब यांच्या नेतृत्वात शिरपूर वरवडे नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत दणदणीत विजय संपादन केल्यानंतर त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच युवकांचे लाडके नेते लोकनियुक्त नगराध्यक्षपदी माननीय श्री चिंतनभाई पटेल यांची नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व विविध नवनिर्वाचित नगरसेवक माननीय श्री भूपेशभाई पटेल साहेब, राजेंद्र अग्रवाल, बाबूलाल महाजन, चंद्रकांत पाटील, रज्जाक कुरेशी, पप्पू माळी, आशिष पाटील, डॉक्टर ऋषाली अतुल बडगुजर, आशा भालेराव माळी, उमा रवींद्र पंडित, वर्षा रवींद्र माळी, अनिता पांडुरंग गोसावी या सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांचा श्री संताजी मित्र परिवारातर्फे सन्मान करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मयूर चौधरी, शिरपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.